नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 16 मार्च 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती परभणी या ठिकाणी आज आवक 112 क्विंटल, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सरसंद्र 3925 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3950 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे परभणी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी परभणी जिल्ह्यातील.